पुनगाव या गावात सर्व सुविधा मिळण्यासाठी parola पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना देण्यात आले निवेदन. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की पुनगाव हे गाव पारोळा तालुक्यातील एक ग्रामीण गाव असून बहादूरपूर रस्त्याने शेवगे गावापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. 250 वस्तीची एक छोटेसे गाव. त्या गावात जाण्यासाठी रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, नागरी सुविधा म्हणजे रेशन कार्ड नाही, शैक्षणिक व्यवस्था नाही, महत्त्वाची गरज म्हणजे आरोग्य सेवाच नाही. आरोग्यसेवा नसल्याने आपत्कालीन परिस्थितीत कितीतरी निष्पाप जीव गमावले आहेत. आमच्या गावाकडे लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष आहे. शिक्षण, आरोग्य, रस्ते, गटारी, पाणी, वीज, ST बस नसल्यामुळे पुनगाव गावातील सर्व लोकांनी झालेल्या 20 नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय घेऊन संपूर्ण ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. पुनगाव गावातील एकूण 124 मतदारांनी मतदान केले नाही. तरी जिल्ह्यातील पालकमंत्री, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी आमच्या गावाकडे लक्ष देऊन सर्व नागरिक सुविधा पुरवाव्यात अशी विनंती या प्रसंगी करण्यात आली आहे.